ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भाऊ भगत हे आपल्या भागामध्ये अद्ययावत असं कुस्ती प्रशिक्षण केंद्र लवकरच सुरू करणार आहे. तरी आपल्या तालुक्यातील, आजूबाजूच्या तालुक्यातील सर्वांना या गोष्टीचा लाभ मिळणार आहे आणि असेच उत्तम उत्तम पैलवान इतरांनी लाभ घ्यावा आणि त्याचप्रमाणे त्यांचा सन्मान करण्यासाठी
हॅलो हॅलो हॅलो. पहिले तर सर्वांचे आभार मानतो की त्यांनी मला एवढं म्हणजे सर्वात पहिले चांदखेड गावचं मी सन्मान आभार मानतो की त्यांनी मला इथं बोलवलं आणि माझा सन्मान करून पुरस्कार दिला. तर सर्वप्रथम मी चांदखेड ग्रामस्थ आणि आमचे मित्र संकेत भाऊ, गौरव शेठ आणि त्यांचे वडील दत्ताभाऊ बावकर आणि सगळ्या गावांचे आभार मानतो की त्यांनी मला सत्कार दिला गावाच्या वतीने. आणि एवढं सांगू इच्छितो की हे कुस्ती मैदानचे नियोजन खूप छान आहे. आणि
त्यानंतर अप्पासाहेब सोनवणे आपणास विनंती करतो, दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करा.
धन्यवाद.
प्रथम मी संकेत भाऊचं चांदखेड ग्रामस्थ त्याच्या वतीने सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि आमचे जिवलग मित्र किरण भाऊ यांचा सन्मान केला. त्यांना सन्मान करून त्यांना जे आश्वासन दिलं तालमीचं ते शंभर टक्के ते पूर्ण करणारच आहे. मी आमचे संत शेख मोहम्मद महाराज श्रीगोंदा यांच्या वतीने सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी संत रामजी बाबा उत्सवच्या निमित्ताने अनेक वर्षापासून त्या कुस्तीच्या स्पर्धा या ठिकाणी उत्सवाच्या निमित्ताने ते भेट द्यायला आले. ते महाराष्ट्राचे उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत, खऱ्या अर्थाने किरण भगत सारखे तरुण कार्यकर्ते ह्या क्षेत्रात आहे म्हणून ह्या क्षेत्राला अधिक बळकटी मिळत असते. कारण का अनेक तरुणांची इच्छा असते पैलवान व्हावी, पण पैलवान होता होता नाव पण करायचं असतं समाजामध्ये. खऱ्या अर्थाने आपण प्रत्येक जण नावासाठी करत असतो, पण हे क्षेत्र आगळं वेगळे आहे. ह्या क्षेत्राला काही घेणं नसतं. खऱ्या अर्थाने गरज असते ती समाजात उभं करायची, समाजाला उभं करायची, तरुण पोरांना एक चांगल्या दिशेला लावायची. आणि खऱ्या अर्थाने असे चांगले किरणसारखे जर चांगले पैलवान राज्यामध्ये देशामध्ये जर निर्माण झाले तर खऱ्या अर्थाने ह्या राज्याचं नाव लौकिक अधिक होत असतं. म्हणून एक सातारा जिल्ह्यामध्ये खटाव तालुक्यामध्ये असा एक तरुण किरणसारखा उमदा भविष्य काळामध्ये राज्याचा हिंदकेसरी व्हावं अशा प्रकारचे आपल्या गावाच्या वतीने आपण आशा बाळगूया. मनापासून आपल्या गावाचं नेहमीच चांगला कार्यक्रम केला जातो. एकदम प्रामाणिकपणाने या ठिकाणी ह्या कुस्त्या लावल्या जातात. जय जय पराजय असतो, कुस्ती म्हणलं का कुठेतरी पराजय असतो, कुठेतरी जय असतो. तर खऱ्या अर्थाने एक चांगले मुलं या ठिकाणी निर्माण करण्याचं काम उत्सव कमिटीच्या वतीने किंवा ग्रामस्थांच्या वतीने केलं जात आहे. मनापासून गावाचा पण आभार व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करून थांबतो.
धन्यवाद चेअरमन साहेब. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं. आपल्या अजून दोन तीन चांगल्या कुस्त्या आहेत. चला पुढच्या कुस्त्या केचे सर, पुढच्या कुस्त्या सुरू करा.
लाईट नेमका चमकतोय रे समोर.
ओके.